नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो तुम्हा सर्वांचं vidarbh ias अकॅडमीच्या ऑनलाईन सरळ सेवा प्लॅटफॉर्मला. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय, vidarbh ias academy तुमच्यासाठी घेऊन घेत आहे ऑनलाईन सरळ सेवा प्लॅटफॉर्म. त्यासाठी विदर्भ सरळ सेवा या नावाने आपण एक टेलिग्राम चॅनल सुरू केलेला आहे. बऱ्याच दिवसांपासून विद्यार्थ्यांची मागणी होती की सागर सरांनी आणि vidarbh ias अकॅडमीच्या टीमने UPSC, MPSC व्यतिरिक्त सरळ सेवा परीक्षांसाठी सुद्धा मार्गदर्शन करावं. त्याच मागणीचा आदर राखून सागर सरांनी एक विदर्भ सरळ सेवा या नावाने एक प्लॅटफॉर्म सुरू केलेला आहे, ज्याचं टेलिग्राम चॅनल आपलं सुरू झालेलं आहे. त्या व्यतिरिक्त यूट्यूब चॅनल आणि एक ॲप हे सुद्धा काही काळात लॉन्च होणार आहे. त्यासाठी तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊन वेळोवेळी सरळ सेवेच्या ज्या काही अपडेट आहेत त्या टेलिग्राम चॅनलवर तुम्ही मिळवू शकता. आज आपण विश्लेषण करणार आहोत ती म्हणजे ठाणे महानगरपालिकेची आलेली ही जी ॲड आहे त्या ॲड संदर्भात. यामध्ये गट क आणि गट ड पदाच्या जेवढ्या काही जागा आहेत या जागांसंदर्भात आपण या व्हिडिओमध्ये सर्व विश्लेषण करणार आहोत. तर आज पाहू आपण ठाणे महानगरपालिकेची ॲड. आता ही जी ठाणे महानगरपालिकेची ॲड आहे ही गट क आणि गट ड या संवर्गातील पदांसाठी असून यामध्ये असणाऱ्या एकूण जागा, त्यानंतर शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, पगार, अभ्यासक्रम आणि परीक्षा पद्धती या सर्व गोष्टींचं विश्लेषण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर ते आपण पुढील प्रमाणे पाहू. परंतु त्या व्यतिरिक्त जे विद्यार्थी सध्या कंबाईन गट ब व कंबाईन गट क ची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा एक नवीन मेंटरशिप प्रोग्राम vidarbh ias academy launch केला आहे. तो आपण पाहू शकतो, सारथी 3.0. याच्या आधी आपण सारथी आणि सारथी 2.0 हा एक प्रोग्राम घेतला होता. त्यामध्ये भरघोस विद्यार्थ्यांना घवघवीत यश मिळालेलं आहे. त्याच यशस्वीतेनंतर आपण सारथी 3.0 हा एक मेंटरशिप प्रोग्राम लॉन्च करत आहोत, ज्यामध्ये दररोज तुम्हाला एक टार्गेट देण्यात येईल अभ्यासाचे, विषयाचे. त्या टार्गेटनुसार तुम्हाला अभ्यास करायचा आहे आणि पूर्ण आठवड्याची एक आपण टेस्ट घेणार आहे. जे पूर्ण आठवडाभर तुम्हाला दिलेले जे टार्गेट्स होते त्या टार्गेट्सवर आपण एक टेस्ट घेणार, त्या टेस्टचं एक्सप्लेनेशन घेणार आहोत आणि त्या एक्सप्लेनेशन व्यतिरिक्त तुम्हाला जे आठवडाभरात डाऊट्स आलेले आहेत त्या डाऊट्स क्लिअरिंगसाठी आपण एक मेंटरशिप किंवा गायडन्स काउन्सिलिंग लाईव्ह घेणार आहोत प्रत्येक संडेला इव्हिनिंगला. तर तुम्ही सारथी 3.0 हा प्रोग्राम आजच जॉईन करून घ्या, ज्यामुळं तुमचा 65+ स्कोर जाण्याची हमी या सारथी 3.0च्या माध्यमातून तुम्हाला मिळेल. त्यासाठी आपली पूर्ण vidarbh ias अकॅडमीची टीम एक सज्ज झालेली आहे, तर तुम्ही आजच हा प्रोग्राम त्यासाठी जॉईन करू शकता. त्यानंतर आपण पाहणार आहोत ठाणे महानगरपालिका. ठीक आहे, एक पुढं हां, आता ठाणे महानगरपालिकेने जी ॲड आपल्यासाठी आणली आहे ती ॲड आहे गट क आणि गट ड संवर्गातील एकूण जी पदं आहेत ही आहेत 1773 पदं आणि ही जी 1773 पदं आहेत यामध्ये एकूण 65 संवर्ग दिले आहेत. 65 संवर्ग म्हणजे एकूण 65 प्रकारची पदं तुम्हाला ठाणे महानगरपालिकेच्या ॲडमध्ये पाहायला मिळतील. आता हे जे 65 संवर्ग आहेत या 65 संवर्गांचं जे विभाग वाईज म्हणजे विश्लेषण जे केलं आहे त्यामध्ये प्रशासकीय सेवा, त्यानंतर लेखा सेवा, त्यानंतर तांत्रिक सेवा, अग्निशमन सेवा, शिक्षण सेवा, सार्वजनिक आरोग्य सेवा, वैद्यकीय सेवा आणि निमवैद्यकीय सेवा. तर ही जेवढी काही पदं आहेत या सर्व पदांमध्ये जास्तीत जास्त जी पदं आहेत हे वैद्यकीय आणि निमवैद्यकीय क्षेत्रातील असल्यामुळे या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त या ॲडचा फायदा होणार आहे आणि जे वैद्यकीय आणि निमवैद्यकीय क्षेत्रातील विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे. त्या व्यतिरिक्त याचा जो फॉर्म भरण्याचा जो कालावधी आहे तो कालावधी आहे 12 ऑगस्ट 2025 पासून ते 2 सप्टेंबर 2025 पर्यंत तुम्ही या जाहिरातीसाठी अर्ज करू शकता. आणि याची जी वेळोवेळी अपडेट्स आहे ही तुम्हाला मिळणार आहे thanecitygov.in या गव्हर्नमेंट वेबसाईटवर. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्ही आपलं टेलिग्राम विदर्भ सरळ सेवा हे जॉईन करून ठेवलं तर त्यातही आपण या ॲड संबंधी जे काही वेळोवेळी अपडेट्स येतील ते अपडेट्स तुम्हाला त्या टेलिग्राम चॅनलला देत राहू. आता ही जी ॲड आहे या ॲड संबंधी आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. या ॲडमध्ये एकूण संवर्ग किती असणार आहे आणि त्यांच्याबद्दल माहिती. एक सेवा संवर्ग येते इथे, त्यानंतर पदनाम काय असणार आहे, त्यानंतर वेतन श्रेणी आणि भरावायची एकूण पदे, ही सर्व माहिती आपल्याला पाहायची. संवर्ग आपण पाहिले की एकूण 65 संवर्ग यामध्ये दिलेले आहेत. त्यानंतर हे पदांची नावे आहेत. त्यानंतर वेतन स्तर, वेतन स्तराचा ओव्हरऑल विचार केला तर यामध्ये स्केल 1 पासून ते स्केल 15 पर्यंतची सर्व प्रकारची पदं ठाणे महानगरपालिकेने दिलेली आहे. ज्यामध्ये आपण पाहू शकतो की सहाय्यक परवाना निरीक्षक, त्यानंतर लिपिक तथा टंकलेखक, त्यानंतर लिपिक लेखा, कनिष्ठ अभियंता, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, त्यानंतर कनिष्ठ अभियंता विद्युत, कनिष्ठ अभियंता प्रदूषण निरीक्षक, सहाय्यक अग्निशामक केंद्र अधिकारी, त्यानंतर चालक, यंत्रचालक, फायरमॅन अशी एकूण 65 प्रकारची पदं तुम्हाला या ॲडमध्ये पाहायला मिळतील. ही जी 65 प्रकारची पदं आहेत ही पूर्ण जी जाहिरात आहे ही आपल्या टेलिग्राम चॅनलला आपण टाकलेली आहे. यातल्या महत्त्वाचे जे पदं आहेत याच्या पात्रता काय आहेत, त्यानंतर वयोमर्यादा वगैरे आपण सर्व यामध्ये कव्हर करणार आहोत, ते आपण पुढील. ठीक आहे, यामध्ये पाहू शकता तुम्ही वैद्यकीय समाजसेवक, त्यानंतर क्षकिरण तंत्रज्ञ, त्यानंतर नर्स मिडवाईफ, त्यानंतर स्टाफ नर्स, त्यानंतर जी नर्स मिडवाईफ आहे याच्या तुम्हाला सर्वाधिक जागा दिसत आहेत, त्या म्हणजे 457 जागा तुम्ही नर्स स्टाफ नर्सच्या पाहू शकता. त्यानंतर CT scan तंत्रज्ञ, त्यानंतर ECG technician, त्यानंतर ब्लड बँक टेक्निशियन, ही सर्व पदं या ॲडमध्ये तुम्हाला कव्हर करून दिलेली आहेत. आता ती आपण पुढे पाहू. हे पाहू शकता तुम्ही, शेवटचा संवर्ग जो आहे तो आहे म्हणजे न्हावी, त्यानंतर याच्या व्यतिरिक्त अटेंडन्स, अशी वेगवेगळ्या प्रकारची पदं दिली आहेत. आता याचे जे ऑनलाईन अर्ज भरण्याचा जो कालावधी आहे तो अर्ज भरण्याचा कालावधी आपण पाहू. इथं दिलेला आहे आपल्याला अर्ज भरण्यासाठी जो कालावधी, तो कालावधी म्हणजे 12 ऑगस्ट 2025 पासून सुरू होत आहे तो 2 सप्टेंबर 2025 पर्यंत. या कालावधीत तुम्ही ठाणे महानगरपालिकेच्या thanecity.gov.in या वेबसाईटला जाऊन अर्ज करू शकता. आणि ही जी परीक्षा आहे ही परीक्षा घेणार आहे TCS company. तर TCS company जी परीक्षा घेणार आहे तर त्यासाठी जो अर्ज शुल्क आहे तो सुद्धा तुम्हाला त्या वेबसाईटवर भरायचा आहे. आणि जे परीक्षा आहे, परीक्षेचे जे हॉल तिकीट्स आहेत हे तुम्हाला 7 दिवस आधी उपलब्ध करून देण्यात येईल असं या नोटिफिकेशनमध्ये दिलेलं आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत याचा अर्ज कालावधी. एकूण आकारण्यात येणारा शुल्क, जो फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला परीक्षा शुल्क दिला आहे तो खुल्या संवर्गासाठी एकूण 1000 रुपये दिला आहे. तर मागास प्रवर्ग म्हणजे यामध्ये OBC, SC, ST जेवढे काही मागास प्रवर्ग असतील या सर्व मागास प्रवर्गासाठी एकूण 900 रुपये शुल्क आकारण्यात येणार आहे TCS कंपनीमार्फत आणि ठाणे महानगरपालिके यांच्या संयुक्त विद्यमाने. पुढे आता यातील महत्त्वाची जी पदं आहेत त्या पदांकरिता वयोमर्यादा, सर्व पदांकरिता वयोमर्यादा जी दिली आहे ही कमीत कमी 18 वर्ष तुम्ही असले पाहिजे. अराखीव गटासाठी जास्तीत जास्त वयोमर्यादा ही जी दिलेली आहे ती 38 वर्षापर्यंत, त्यानंतर मागासवर्गीयांसाठी 43 वर्षापर्यंत आणि माजी सैनिक दिव्यांग उमेदवार यांच्यासाठी दिव्यांग उमेदवारांसाठी 45 दिली आहे. माजी सैनिक सेवा कालावधी अधिक व वर्ष, त्यानंतर मागासवर्गीय अनाथसाठी एकूण 43. इथे अराखीव खुला संवर्ग म्हणजे प्रावीण्यप्राप्त जे खेळाडू आहेत त्यांच्यासाठी 43 वर्षापर्यंत तुम्हाला वयोमर्यादा इथं दिली आहे. म्हणजे सरळ सरळ तुम्ही मिनिमम 18 वर्षाचे असले पाहिजे आणि जास्तीत जास्त खुल्या प्रवर्गातील 38 वर्षापर्यंत ही वयोमर्यादा तुम्हाला दिलेली आहे. ही झाली वयोमर्यादा. याच्या व्यतिरिक्त परीक्षेचं स्वरूप काय असणार आहे ते परीक्षेचं स्वरूप आपण इथं पाहून घेऊ. त्या परीक्षेच्या स्वरूपामध्ये जाहिरातीमध्ये नमूद केल्याप्रमाणे इथं परीक्षेसाठी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी व विषय ज्ञान या विषयांवर आधारित तुमची एक चाळणी परीक्षा घेतली जाईल, ज्यामध्ये आता विषय ज्ञान जर म्हटलं, जे टेक्निकल पद आहेत सर्व, त्या टेक्निकल पदांसाठी विषय ज्ञान असणार आहे. जर टेक्निकल पद नसली, जसं उदाहरणार्थ लिपिक टंकलेखक आहे, तर त्या लिपिक टंकलेखक पदासाठी तुम्हाला मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि अंकगणित व बुद्धिमत्ता एवढाच टॉपिक राहणार आहे. 25 मार्क्ससाठी मराठी राहणार आहे, त्यात 25 मार्क्ससाठी इंग्रजी राहणार आहे, 25 मार्क्ससाठी सामान्य ज्ञान व 25 मार्कासाठी गणित व बुद्धिमत्ता, म्हणजे 25-25 कॉमन प्रश्न राहणार आहेत. त्याचे जर मार्क्स म्हटले तर एकूण 200 मार्क्स होणार आहेत. हे पूर्ण तुम्हाला राहणार आहे. आणि इतर जर तांत्रिक पद असलं तर हे सर्व प्रश्न 15-15 प्रश्न असून एकूण 60 प्रश्न भरतील आणि 40 मार्क, हे 40 प्रश्न जे आहेत हे तांत्रिक विषयाचे राहतील. अशी एकूण 200 मार्क्ससाठी तुमची ही जी परीक्षा आहे ही परीक्षा घेतली जाणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त जे फायरमॅन पदासाठी अर्ज करत आहेत त्या फायरमॅन पदासाठी अर्ज करणाऱ्यांसाठी एक म्हणजे इथं माहिती दिली आहे की मैदानी सुद्धा असणार आहे. म्हणजे जे फायरमॅन वगैरे या पदांसाठी अर्ज करत आहे तर त्यांच्यासाठी मैदानी चाचणी असणार आहे आणि त्यांची जी परीक्षा आहे ती परीक्षा फक्त 100 गुणांचीच होणार आहे. जे फायरमॅनसाठी अर्ज करत आहेत त्यांच्यासाठी परीक्षा काय होणार आहे, 100 गुणांची, आणि 100 गुण जे आहेत हे त्यांच्या मैदानी चाचणीसाठी तिथं देण्यात येईल. म्हणजे प्रत्येक पदासाठी मैदानी चाचणी नाही तर काही मोजक्या पदांसाठीच इथं मैदानी चाचणी ठेवलेली आहे. आता आपण पुढे पाहू. यातील महत्त्वाची पदे. एक, लिपिक तथा टंकलेखक, हे पहिलं पद. लिपिक तथा टंकलेखक जर म्हटलं तर याच्या एकूण तुम्हाला दिलेल्या आहेत 53 जागा. ह्या ज्या 53 जागा आहेत या 53 जागांसाठी जी पात्रता दिलेली आहे तुम्हाला ती पात्रता आपण पुढील प्रमाणे पाहू. एक, पहिलं, मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्याच्या व्यतिरिक्त एक मराठी टंकलेखक 30 शब्द प्रति मिनिट म्हणजे मराठी 30 तुमची टायपिंग झालेली असावी, त्यासोबतच इंग्रजी 40 म्हणजे इंग्लिश 40 सुद्धा तुमची टायपिंग झालेली असावी, असं त्यात क्रायटेरिया दिलेला आहे, तुम्हाला त्याची पात्रता दिली आहे. आणि मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक इथं, आणि मराठी भाषेचे ज्ञान जे आहे हे प्रत्येक पदासाठी कॉमन त्यांनी दिलेलं आहे. जर तुमच्याकडे मान्यताप्राप्त विद्यापीठाची कुठल्याही शाखेची पदवी असेल, इंग्लिश 40 आणि मराठी 30 हे टायपिंग असेल तर तुम्ही लिपिक तथा टंकलेखक या पदासाठी अर्ज करण्यासाठी इलिजिबल आहात. त्यानंतर आपण पुढचं पद पाहू. पुढचं जे पद दिलं आहे ते म्हणजे लिपिक लेखा.
हे जे लिपिक लेखा पद आहे, या लिपिक लेखा पदासाठी एकूण तुम्हाला 32 वॅकन्सी दिलेल्या आहे. आणि ह्या ज्या 32 वॅकन्सी आहे, या 32 वॅकन्सीसाठी तुम्हाला जी पात्रता दिली आहे ती पात्रता इथं एक मान्यताप्राप्त विद्यापीठाची वाणिज्य शाखेची पदवी म्हणजे तुमचं BCom झालेलं असावं. त्या व्यतिरिक्त इंग्लिश 40 व मराठी 30 ह्या टायपिंग्स तुमच्याकडे असणे गरजेचे आहे आणि एक मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक. म्हणजे जसं आपण लिपिक तथा टंकलेखक या पदासाठी पाहिलं की कुठल्याही शाखेची पदवी चालून जाणार आहे, परंतु लेखा लिपिक या पदासाठी जी तुम्हाला पदवी पाहिजे ही वाणिज्य शाखेची असावी, म्हणजे तुमचं BCom झालेलं असावं, अशी अट त्यांनी यामध्ये दिलेली आहे. यानंतर आपण तिसरं पद पाहणार आहोत. तिसरं पद पुढील, हे तिसरं पद जे आहे हे कनिष्ठ अभियंता नागरी म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंग. यामध्ये ज्या एकूण जागा दिलेल्या आहेत तुम्हाला, ह्या जागा आहेत टोटल 24 जागा आणि या 24 जागांसाठी जी पात्रता दिलेली आहे ती पात्रता आपण इथं पाहू शकतो. त्या पात्रतेमध्ये पहिलं दिले आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकी पदवी, म्हणजे की स्थापत्य अभियांत्रिकीमध्ये तुमचं इंजिनिअरिंग झालेलं असावं. त्यानंतर शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी संस्थेकडील स्थापत्य अभियंता अथवा समकक्ष पदाचा किमान 3 वर्षाचा अनुभव तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आता यातील काही पदं अशी आहेत की त्यांच्यासाठी अनुभव मागितलेला आहे, तर हे जे अभियंता पद आहे त्यासाठी तुम्हाला 3 वर्षाचा अनुभव मागितला आहे आणि मराठी भाषेचं ज्ञान हे कॉमन प्रत्येक पदासाठी आपण दिलेलंच आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत पुढचं पद. हे पुढचं पद पाहू आपण. हां, पुढचं पद आहे कनिष्ठ अभियंता. कनिष्ठ अभियंता जे दिलेलं आहे या कनिष्ठ अभियंत्याच्या एकूण 63 जागा दिलेल्या आहेत आणि ह्या ज्या 63 जागा दिलेल्या आहेत यामध्ये आपल्याला जी पात्रता दिली आहे ही पात्रता पुढील प्रमाणे. एक दिला इथं की स्थापत्य अभियांत्रिकी शाखेतील पदवी तुम्ही पास केलेली पाहिजे, त्या व्यतिरिक्त मराठी भाषेचं ज्ञान, याला दोनच तुम्हाला क्वालिफिकेशन्स दिलेले आहेत. त्यानंतर पुढे फायरमॅन गट क, हे पाहू आपण. फायरमॅन गट क जे पद आहे याच्या एकूण 381 जागा तुम्हाला इथे दिलेल्या आहेत. ह्या भरपूर जागा आहेत. त्यामध्ये तुम्हाला जी पात्रता दिली आहे, पात्रता यामध्ये तुम्हाला दिलं आहे की महाराष्ट्र राज्य शासनाने मान्यता दिलेल्या शिक्षण मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा, म्हणजेच सरळ सरळ तुम्ही SSC 10वी उत्तीर्ण असले पाहिजे, 10वी उत्तीर्ण. त्या व्यतिरिक्त राष्ट्रीय किंवा राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र, महाराष्ट्र शासन यांचा 6 महिने कालावधीचा अग्निशमक प्रशिक्षण पाठ्यक्रम तुम्ही पूर्ण केलेला असावा आणि मराठी भाषेचं ज्ञान असावं. म्हणजे एक 10वी व्यतिरिक्त हा कोर्स सुद्धा तुम्ही केलेला असावा, तेव्हा तुम्ही या पदासाठी पात्र असणार आहे. त्यानंतर आपण जे पुढचं पद पाहणार आहोत ते पुढचं पद आहे या पदासाठी तुम्हाला शारीरिक पात्रता पण दिलेली आहे. एक लक्षात घ्या, हे पहा, तुमचं शारीरिक पात्रता एक म्हणजे 165 सेंटीमीटर तुमची उंची असली पाहिजे. महिलांसाठी त्यामध्ये 157 सेंटीमीटर एवढी उंची ठेवलेली आहे. त्यानंतर छाती न फुगवता 81 सेंटीमीटर आणि छाती फुगवून म्हटली तर 86 सेंटीमीटर तुमची असली पाहिजे. महिला उमेदवारांसाठी ही अट लागू नाही. त्यानंतर दृष्टी चांगली, विना चष्म्याने दृष्टी -6 6, तसेच इनिशन चार्टनुसार रंगदृष्टी चांगली असावी. म्हणजे तुमची दृष्टी जी आहे ही चष्मा व्यतिरिक्त चांगली असली पाहिजे. त्यानंतर अग्निशमन सेवेत प्रशासकीय व ऑपरेशनल कामासाठी उमेदवारांची निरोगी व सुदृढ शरीरदृष्टी असायला पाहिजे. त्यानंतर आपण पुढचं पद पाहणार आहोत. पुढचं पद नर्स मिडवाईफ परिचारिका स्टाफ नर्स. हे जे स्टाफ नर्स पद दिलेलं आहे तुम्हाला, याच्या तुम्हाला जागा दिलेल्या आहेत सर्वाधिक 457 जागा तुम्हाला इथं दिसत आहेत. आणि याच्यासाठी जी पात्रता आहे ती पात्रता म्हणजे इथं एक नर्सिंग या पदासाठीची महाराष्ट्र राज्य शासनाने मान्यता दिलेल्या शिक्षण मंडळाची उच्च माध्यमिक म्हणजेच HSC 12वी तुम्ही उत्तीर्ण असले पाहिजे. त्यानंतर महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची जनरल नर्सिंग व मिडवाईफ पदविका म्हणजेच तुमचं GNM झालेलं असावं. त्या व्यतिरिक्त BSc nursing असल्यास तुम्हाला प्राधान्य देण्यात येईल. त्यानंतर महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी असणे तुमच्याकडे आवश्यक आहे. त्यानंतर शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी संस्थेकडील नर्स, मिडवाईफ, परिचारिका, स्टाफ नर्स या कामाचा किमान 3 वर्षाचा अनुभव तुम्हाला असणे आवश्यक आहे. त्यानंतर ठाणे महानगरपालिकेच्या अधीनस्थ परिचर्या प्रशिक्षण संस्थेकडील सुधारित जनरल नर्सिंग व मिडवाईफ किंवा BSc nursing पूर्ण केल्यास उमेदवारास प्राधान्य देण्यात येणार आहे. आणि मराठी भाषेचं जे ज्ञान आहे हे आवश्यक तुम्हाला प्रत्येक पदासाठी सांगितलेलंच आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत पुढील पद हे जे पुढील पद आहे ते पुढील पद म्हणजे औषध निर्माण अधिकारी. औषध निर्माण अधिकारी जे पद आहे त्याच्या एकूण तुम्हाला 36 जागा दिलेल्या आहेत आणि ह्या ज्या 36 जागा आहे या 36 जागांसाठी पात्रता आपल्याला पुढील प्रमाणे दिली आहे, ती आपण पाहू. यासाठी जी पात्रता दिली आहे ती म्हणजे एक पहिली फार्मसी काउन्सिलच्या मान्यताप्राप्त संस्थेकडील औषध निर्माण शास्त्रातील पदवी म्हणजे तुमचं बी फार्म झालेलं असावं. त्या व्यतिरिक्त शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थाकडील औषध निर्माण अधिकारी अथवा समकक्ष कामाचा किमान 3 वर्षाचा अनुभव तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण पुढील पद पाहू. एक हे दिलं आहे आपल्याला ज्युनियर टेक्निशियन. ज्युनियर टेक्निशियनच्या एकूण आपल्याला ज्या जागा दिल्या आहेत ह्या जागा एकूण 60 जागा दिलेल्या आहेत. या 60 जागांसाठी जी पात्रता आहे ती पात्रता इथं आपल्याला दिलेली आहे. एक मान्यता प्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेतील पदवी म्हणजे तुमचं BSc झालेलं असावं. त्यानंतर शासनमान्य संस्थेकडील DMLT उत्तीर्ण, हा DMLT course तुम्ही केलेला असावा. त्यानंतर शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी शिक्षण संस्थेकडील ज्युनियर टेक्निशियन अथवा समकक्ष कामाचा 3 वर्षाचा अनुभव तुम्हाला असणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत पुढचं पद. पुढचं पद म्हणजे तुमच्यासाठी दिलेलं आहे ते म्हणजे दवाखाना आया. हे जे पद आहे हे स्पेशली महिलांसाठीच आहे, इथं पुरुष अर्ज करू शकत नाही. यामध्ये आपण पाहणार आहोत एक सर्वसाधारण एक लक्ष दवाखाना आया गट ड. हे जे गट ड पद आहे यासाठी तुम्हाला 48 एकूण जागा दिल्या आहेत. या 48 जागांमध्ये सर्वसाधारण इथं महिला आरक्षण जे आहे, महिला आरक्षण आहे आणि पुरुष आरक्षण सुद्धा आहे, तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. परंतु इथं यासाठी तुम्हाला जी पात्रता दिली आहे ही पात्रता जर तुम्ही धारण करू शकत असाल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. ज्यामध्ये एक महाराष्ट्र राज्य शासनाने मान्यताप्राप्त मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाण परीक्षा म्हणजेच तुम्ही 10वी उत्तीर्ण असले पाहिजे. त्या व्यतिरिक्त शासन मान्य संस्थेकडील रुग्ण वैद्यकीय प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण असल्यास प्राधान्य देण्यात येईल. त्यानंतर तुम्हाला इथं सुद्धा 3 वर्षाचा अनुभव मागलेला आहे, जे आया म्हणून जो अनुभव आहे तो तुम्हाला इथं 3 वर्षाचा द्यायचा आहे. शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी संस्थेकडील हॉस्पिटलमधील दवाखाना आया कामाचा किमान 3 वर्षाचा अनुभव तुम्हाला या पदासाठी सुद्धा इथं मागितलेला आहे. त्यानंतर आपण पुढचं जे पद आहे ते पद पाहू.
इथं जे महत्त्वाची जेवढी काही पदे आहेत ही सर्व पदे समाप्त झाली आहे. यात आपण महत्त्वाची जी पदे आहेत ती कव्हर केली आहे. या व्यतिरिक्त एक दोन पदाच्या ज्या जाहिराती आहेत त्या आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला याची ॲड टाकलेली आहे, ती पूर्ण ॲड तुम्ही वाचून घेऊ शकता. ठीक आहे. नवनवीन अपडेट्ससाठी तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. धन्यवाद.